Sahyadri Satta news, समस्या जनतेची, बातमी आमची.
karmala विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मोठा धक्का. काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याच्या मार्गावर. साठे गटात फूट पडण्याची शक्यता. कुर्डुवाडी प्रतिनिधी. माढा तालुक्यातील बिटरगाव येथे karmala विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस विचार विनिमय करण्यासाठी माढा तालुक्यातील karmala विधानसभा मतदारसंघासाठी जोडलेल्या माढा तालुक्यातील छत्तीस गावातील काँग्रेस पार्टीच्या व साठे गटाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा पार्टीचे मार्गदर्शक ॲडव्होकेट बी डी पाटील यांच्या उपस्थितीत बिटरगाव येथे संपन्न झाला. या मेळाव्याच्या सुरुवातीला सोलापूर जिल्ह्याचे सहकार महर्षी गणपतराव साठे व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक karmala तालुका काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष अमरजीत पाटील यांनी करताना सांगितले की आम्ही माढा तालुक्यातील हे छत्तीस गावे गेले तीन विधानसभा निवडणुकीसाठी जोडलेले असताना आम्ही प्रामाणिकपणे काँग्रेस पक्षाच्या नेत्यांचा आदेश मानून आघाडीचा धर्म पाळत महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजयी करण्यात सिंहाचा वाटा उचलला होता. परंतु हा उमेदवार निवडून गेल्यानंतर सातत्याने आमच्या पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न केला गेला. यानंतर नाडी लोणीचे उपसरपंच काका नाडकर, घाटणेचे दीपक पाटील, बिटरगाव सोसायटीचे चेअरमन व संतकुर्मदा सहकारी साखर कारखान्याचे संचालक काका पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की karmala मतदारसंघात आम्ही निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींकडून आमच्या पार्टीतील कार्यकर्त्यावर होत असलेला अन्याय दूर करण्यासाठी आम्ही येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची भूमिका घेणार आहे. यानंतर पिंपळखुटेचे सरपंच व श्री संत कुरुमदास सहकारी साखर कारखान्याचे संचालक विजयसिंह पाटील यांनी विचार व्यक्त करताना सांगितले की माढा तालुक्यातील karmala विधानसभा मतदारसंघासाठी जोडलेल्या छत्तीस गावातून आम्ही साठे पार्टीचा व काँग्रेस कार्यपक्षाचा आदेश म्हणून प्रामाणिकपणे आजपर्यंत काम केले. परंतु आमच्या कार्यकर्त्यांच्या ज्या गावात सत्ता आहेत त्या गावात जाणून बुजून या लोकप्रतिनिधींनी विकास कामासाठी अडवणूक केली. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या विविध गावच्या कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केले. आतापर्यंत karmala विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेला उमेदवार हा दोन ते पाच हजार मताधिक्याच्या फरकाने विजयी होताना दिसत आहे. या karmala तालुक्यातील काँग्रेस पार्टीची व साठे गटाचे बहुतांश ग्रामपंचायतवर निर्विवाद असून अंदाजे पंधरा ते वीस हजार मतदान हे साठे पार्टीची आहे. या मेळाव्यामधून दादा माळी, सारंग पाटील कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की आजपर्यंत काँग्रेस पक्षांनी व साठे पार्टीने महाविकास आघाडीला मतदान करून या मतदारसंघातील उमेदवार विजयी करण्यात सिंहाचा वाटा आहे. परंतु निवडणूक झाल्यानंतर महाविकास आघाडीच्या निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींकडून काँग्रेस पक्षाच्या व साठे पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या कामाची अडवणूक केली जात असल्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडावे अशी मागणी कार्यकर्त्यांनी या मेळाव्यातून केलेली आहे. यावेळी उपस्थित साठे पार्टीचे मार्गदर्शक ॲडव्होकेट बी डी पाटील यांच्यासह संत कुर्मदास सहकारी कारखान्याचे संचालक सौ संध्याराणी खरात, भालचंद्र पाटील, पिंपळखुटेचे सरपंच प्रतिनिधी भैयासाहेब पाटील, तडवळेचे माजी सरपंच काकासाहेब पाटील, ढवळसचे चंद्रशेखर चव्हाण, नाडीचे धनाजी खरात, म्हैसगावचे विलास जगताप, नामदेव खारे, अंबडचे अर्जुन कदम, लव्हेचे सुभाष पाटील, मुंगशीचे माजी सरपंच बिराप्पा महाडिक, विलास पाटील, कव्हे रोपळेचे मुलानी, गवळेवाडीचे दत्तात्रय गवळी, जाखलेचे दत्तात्रय पवार, चौबे पिंपरीचे प्रभू बनसोडे, मरिबा सुकले, दत्तू खताळ, पिंपळखुंटेचे संतोष बोराटे, विक्रमसिंह पाटील, कव्हेचे राजाभाऊ ताकमोगे, घाटणेचे दीपक पाटील, अकुलगावचे आनंदराव पाटील, लोणीचे अरुण भागवत, गणेश नाडकर, उपळवटेचे सरपंच बालाजी गरड, लोणीचे सरपंच भाऊसाहेब शिंदे, बार लोणीचे सरपंच सचिन आतकर, मुंगशीचे सरपंच सूर्यकांत महाडिक, लव्हेचे पंडित काळे, विलास पाटील, शिंदेवाडीचे अशोक शिंदे, आप्पासाहेब शिंदे, कव्हेचे अण्णासाहेब ताकमोगे, मोहन चोपडे, ढवळसचे चंदू गुरुजी, भोसरेचे नंदकुमार घोरपडे, महादेववाडीचे सतीश मोटे इत्यादी विविध गावचे सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन तसेच साठे गटाचे कार्यकर्ते साधारणतः दोन ते अडीच हजार बहुसंख्येने उपस्थित होते.
आपला उपयोग केला जातो. तर ज्यावेळेस ग्रामपंचायत आली तेव्हा ग्रामपंचायतीला सर्वसामान्याला वाटतं, प्रत्येक गल्लीतल्या माणसाला वाटतं की मी उमेदवार आहे, मी सरपंच व्हावा, मी उपसरपंच व्हावा, मी ग्रामपंचायत सदस्य व्हावा. पण त्या माणसाला इतकी अडचण येते की त्या माणसाला वाटतं की आपण वर सहकार्य केलं म्हणजे आपल्याला गावात काही अडचण येणार नाही. पण त्याच माणसाला अतिशय अडचण येते, कारण ग्रामपंचायत सदस्य न होऊन देण्यापासून ते सरपंचापर्यंत किती त्रास झाला आणि किती त्रास होतो त्या पुढाऱ्यांपेक्षा किंवा स्टेजवरच्या मंडळीपेक्षा खालच्या मंडळीला चांगलं माहित आहे. कारण कारण ती निवडणूक त्यांची असते, ग्रामपंचायत निवडणूक त्यांची असते, विधानसभेची जिल्हा परिषदेची निवडणूक ह्या नेत्यांची असतात, पण ग्रामपंचायतीची निवडणूक ही सर्वसामान्य कार्यकर्त्याची असते. जर सर्वसामान्य कार्यकर्त्याला जर त्रास होत असेल तर गावच्या पुढाऱ्याची आणि उमेदवाराची विधानसभेच्या उमेदवाराची काय गरज आहे? त्या पार्श्वभूमीवर आजचा हा मेळावा आहे.
गणेश लहू नाडकर, लोणी नाडी ग्रामपंचायत उपसरपंच. आज छत्तीसगावचा मेळावा घेतला आहे. karmala विधानसभा मतदारसंघ karmala विधानसभा मतदारसंघाचे साठी छत्तीसगावचा मेळावा घेतला होता. ह्या मेळाव्यात ॲडव्होकेट बी डी बाप्पा पाटील यांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाखाली करण्यात आला आहे. ही karmala विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार बाप्पा सांगतील तीच आमदार होणार आहे ह्यावेळेस, ह्याचा आम्ही जाहीर पाठिंबा दिला आहे बाप्पा सांगन त्यांना.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच W W dot Sahyadri Satta dot com वेबसाईटला भेट द्या.